मंदिर चोरी व पानपट्टी फोडणारे सराईत गुन्हेगारांना अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यात चोरलेला 100% मुद्देमाल जप्त. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम विमला, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने, परी पोलीस उपनिरीक्षक सतीश कार्वेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाणे CCTNS गुन्हा रजिस्टर नंबर 328/2025 BNS कलम 305, 331(2), 331(3) प्रमाणे यातील अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना यांना police constable 1017 Aryan Deshingkar, police head constable 626 Biroba Narale यांना त्यांचे गोपनीय बातमीदाराकडून व तांत्रिक माहितीच्या आधारे यातील आरोपी नंबर 1 ते 3 यांनी सदरचा गुन्हा केला असल्याची माहिती मिळाल्याने त्याचा शोध घेत असताना सदरचे आरोपी हे मंदिरातील चोरलेल्या दानपेटीसह मिळून आले. तसेच त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे वेगवेगळ्या कंपनीची घड्याळे, सेंट बॉटल, गॉगल, सिगरेट व बिडी बंडल, एक कटावणी असे एका सॅकमध्ये मिळून आल्याने त्याच्याकडे चौकशी करता त्यांनी 4 ते 5 दिवसापूर्वी स्फूर्ती चौक येथील पानपट्टी फोडून चोरी केली असल्याचे कबूल केले. तसेच त्यांची अंगझडती घेतली असता अंगझडतीमध्ये पानपट्टीमध्ये चोरलेली रोख रक्कम 1090 रुपये मिळून आली. वरील सर्व मुद्देमाल पंचनाम्याने सदर गुन्ह्यात जप्त केलेला असून सदर पानपट्टी चोरीबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्याचा अभिलेख पाहता गुन्हा रजिस्टर नंबर 315/2025 BNS कलम 305, 331(4) प्रमाणे गुन्हा दाखल आहे. तर आरोपी 1 ते 3 यांना विश्रामबाग पोलीस ठाणे CCTNS गुन्हा रजिस्टर नंबर 328/2025 BNS कलम 305, 331(2), 331(3) प्रमाणे या गुन्ह्यात अटक केली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने हे करत आहेत. सदर बातमी आपल्या लोकप्रिय दैनिक वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात यावी.